ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक.
माझ्यावर दाखवलं ते आम्ही आयुष्यामध्ये कधी विसरू शकणार नाही. बाळासाहेब दिलेला शब्द कधी खाली पडू देत नव्हते, तसंच उद्धवरावांचं आहे, काही फरक नाही. एकदा मित्र हो, मी जास्त बोलणार नाही, पण आज भारतीय जनता पार्टी हे देश तोडण्याचं काम करते आहे आणि पंतप्रधानजी तर ते हुकुमशाह बनू पाहत आहेत. आम्ही लोकशाही टिकवण्याचा प्रयत्न करतो. ज्या भारतीय सत्तेने, ज्या भारतीय आमच्या सगळ्या काँग्रेसने लोकशाही मिळवून दिली, देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि बाबासाहेब आंबेडकरांना घटना लिहिण्याकरता म्हणून त्यांना प्रवृत्त केलं आणि त्यांनी घटना लिहिली, सेक्युलर स्टेटस या देशाला दिलं आणि सर्व धर्म, हिंदू असो, मुसलमान असो, ख्रिश्चन असो, बौद्ध असो, या सगळ्यांना एकत्रित राहून या देशाची सेवा करण्याकरता म्हणून त्यांनी प्राधान्य दिलं. पण हे आपल्या देशाचे पंतप्रधान आज हुकुमशाह बनू पाहत आहेत.
हॅलो, हा सचिन, ऐक ना, कुठलं हॉटेल कधी जायचं तुला?
ही खरी लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची आहे.
अच्छा, मग हॉटेल फिरतोय का?
आणि मला माहिती आहे,
या हॉटेल
सोलापूर हे स्वातंत्र्य मिळवणाऱ्यांचं गाव आहे, हे स्वातंत्र्य मिळवण्याची भूमी आहे, इथं देशाकरता रक्त सांडलेल्या लोकांची भूमी आहे.
समीर आहे. सभा चालू आहे ना, तिथे आहे मी. मला टाइम जाईल.
आणि म्हणून इथं आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये हुकुमशाही येऊ देणार नाही आणि आमच्या पंतप्रधानांची इच्छा पूर्ण होऊ देणार नाही.
अरे आता जात येऊ शकत नाही, जरा बघ आता जरा फोन दे. मी थांब जरा, माझं सभा.
असो, आज ते प्रणितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं उद्धवराव इथं आले. मी एवढंच त्यांना म्हणेन की तुम्ही प्रणिती करता इथं आलात, काँग्रेस पक्षाकरता म्हणून इथं आलात आणि प्रणितीला आशीर्वाद देण्याचं तुम्ही काम करणार आहात. पण मित्र हो, येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही वेगळ्या पक्षामध्ये आहात, पण 7 तारखेला प्रणितीचं चिन्ह आहे हात,
ठीक आहे, पण बघ कुठे आहे ते.
त्या.
ओके, ठीक आहे.